आपला आजचा घटक आहे त्रिकोण व त्रिकोणाचे प्रकार. पहा, सोबतच्या आकृतीला त्रिकोण म्हणतात कारण पहा, ही जी सोबत आकृती दिलेली आहे हिला त्रिकोण म्हटलं जातं. पण त्रिकोण का म्हणतात? तर कारण त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात. पहा, शिरोबिंदू म्हणजे काय? जिथे दोन रेषा एकत्र जोडल्या जातात, दोन रेषा ज्या टिंबामध्ये किंवा ज्या बिंदूमध्ये एकत्र जोडल्या जातात त्या बिंदूला शिरोबिंदू असे म्हणतात. पहा, शिरोबिंदू हे तीन शिरोबिंदू आहेत. त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात म्हणून त्याला त्रिकोण म्हणतात. किंवा त्रिकोणाला तीन बाजू असतात. बाजू म्हणजे रेषा. पहा, एक, दोन, तीन, म्हणून त्रिकोणाला म्हणून या आकृतीला त्रिकोण असे म्हणतात. तीन बाजू म्हणून त्रिकोण. त्रिकोणाला तीन कोन असतात. बघा, कोन म्हणजे कोपरा, इथला एक कोपरा, दोन आणि तीन, असे त्रिकोणाला तीन कोन असतात म्हणून त्याला त्रिकोण म्हणतात. पुढची बघा काय माहिती दिलेली आहे. त्रिकोणाचे नाव सहा प्रकारे लिहिता येते. पहा, इथे त्रिकोणांना शिरोबिंदूंना नावं दिलेली आहेत, अ, ब, क. याच्यावरून त्रिकोणांची नावं आपण या प्रकारे लिहू शकतो. त्रिकोण अ ब क. पहा, त्रिकोण म्हणजे आपण या प्रकारे तो त्रिकोण म्हणू शकतो. या त्रिकोणाचं नाव काय आहे? तर त्रिकोण अ ब क. किंवा मग इथून सुरुवात केली तर त्रिकोण ब क अ, इथून सुरुवात केली तर त्रिकोण क अ ब, किंवा हेच उलट्या प्रकारे सुद्धा म्हणू शकतो, त्रिकोण ब अ क, त्रिकोण क ब अ किंवा त्रिकोण अ क ब, अशा सहा प्रकारे आपण त्रिकोणाचे नाव वाचू शकतो. त्रिकोणाचे तीन प्रकार आहेत बघा, समभुज त्रिकोण, समद्विभुज त्रिकोण आणि विषमभुज त्रिकोण. पहा, आता हे नाव कसं दिलेलं आहे या त्रिकोणांना. भुज म्हणजे बाजू. काय? भुज म्हणजे बा बाजू, भुज म्हणजे बाजू. आणि किती बाजू आहेत किंवा किती बाजू त्याच्या सारख्या आहेत त्याच्या मापावरून त्यांची ही नावं दिलेली आहेत. पहा, समभुज म्हणजे समान, समान भुज म्हणजे समान बाजू, समान बाजू असलेला जो त्रिकोण आहे त्याला समभुज त्रिकोण. म्हणजे तीनही ज्या बाजू असतील, पहा, ही पहिली बाजू जी आहे तेवढीच दुसरी बाजू, तेवढीच लांब तिसरी बाजू, अशा तिन्ही बाजू जेव्हा समान असतात तेव्हा त्याला समभुज त्रिकोण असे म्हणतात. आणि बाजूंची मापं दाखवण्यासाठी पहा इथे चिन्ह दाखवलेली आहेत. पहा, इथे या बाजूवर एक रेषा आहे, तशीच या बाजूवर सुद्धा एक रेषा आहे, म्हणजे या बाजूचे जेवढं माप आहे तेवढंच ह्या बाजूचं आहे. आणि तिसऱ्या बाजूवर सुद्धा एकच रेषा आहे, म्हणजे तिघांचीही मापं सेम आहेत. म्हणून अशा त्रिकोणाला समभुज त्रिकोण असे म्हणतात. आता या त्रिकोणां त्रिकोणामध्ये त्याच्या बाजूंची मापं पट्टीने मोजत बसायची नाहीत, कारण इथे आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे, ही खूण काढून दिलेली आहे, याच्यावरूनच आपल्याला समजतं.
याच्यावरूनच आपल्याला समजतं की या तीन त्रिकोणाच्या तीनही बाजू समान आहेत, म्हणून ज्या त्रिकोणाच्या तीन बाजू समान लांबीच्या असतात त्या त्रिकोणाला समभुज त्रिकोण असे म्हणतात. हा समभुज त्रिकोण आहे. हे फक्त त्या बाजूंवरची चिन्ह पाहायची, त्यांची लांबी किती आहे, तर इथे समान समान लांबी असल्यामुळं हा समभुज त्रिकोण आहे. त्रिकोणाचा दुसरा प्रकार आहे समद्विभुज त्रिकोण. पहा, इथे मी आकृती काढलेली आहे. ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू समान असतात त्या त्रिकोणाला समद्विभुज त्रिकोण असे म्हणतात. पहा, इथे ही आणि ही या दोन्ही बाजू समान आहेत आणि ही बाजू वेगळी आहे. त्रिकोणाचा तिसरा प्रकार आहे विषमभुज त्रिकोण. पहा, विषमभुज म्हणजे काय, तर ज्या त्रिकोणाच्या सर्व बाजू वेगवेगळ्या असतात, म्हणजे एकही बाजू कोणासारखी नसते, तीनही बाजू वेगवेगळ्या असतात म्हणजेच भिन्न असतात, अशा त्रिकोणाला विषमभुज त्रिकोण असे म्हणतात. इथे आकृतीमध्ये आपण पाहू शकतो या बाजूचं माप एक आहे, या बाजूचं माप दोन आहे आणि या बाजूचं माप तीन आहे. म्हणजे एकही बाजूचं माप सारखं नाही, तीनही बाजूंची मापं वेगवेगळी आहेत, म्हणून अशा त्रिकोणाला विषमभुज त्रिकोण असे म्हणतात. पुढं आहे परिमिती. पहा, परिमिती म्हणजे काय, तर बंद आकृतीच्या, जी आकृती बंद आहे आपण पाहिलेलं आहे, बंदिस्त आकृती आणि खुली आकृती, बंद आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज म्हणजेच परिमिती होय. जर एखादी आकृती ती त्रिकोण असेल, चौकोन असेल, कोणतीही आकृती असेल, परंतु ती बंद असेल, कुठेही खुली नसेल, तर अशा आकृतीच्या सर्व बाजूंची जर बेरीज केली तर त्याला त्या आकृतीची परिमिती असे म्हणतात. वरील आत्ताच आपण जी माहिती पाहिली त्या माहितीच्या आधारे आपल्याला आता व्यवसाय सोडवायचा आहे. प्रश्न पहिला, त्रिकोणाला किती कोन असतात? आत्ताच आपण पाहिलं त्रिकोणाला तीन कोन असतात, पर्याय तिसरा. प्रश्न दोन, आकृती दिलेली आहे, सोबतचा त्रिकोण कोणता? पहा, सोबतचा त्रिकोण कोणता, कोणत्या प्रकारचा आहे, समभुज, विषमभुज की समद्विभुज? तर इथे जर आपण ह्या बाजूंची जर मापं पाहिली किंवा या आकृतीवरची जर ही बाजूंची जर चिन्ह पाहिली तर एक, एक आणि एक म्हणजे तीनही बाजू या काय आहेत, समान आहेत, म्हणून हा त्रिकोण समभुज त्रिकोण होतो, पर्याय एक. प्रश्न तीन, त्रिकोणाला किती बाजू असतात? तर अगदी सोपं आहे, त्रिकोणाला तीन बाजू असतात, पर्याय दोन. प्रश्न चार, तीन बाजू समान असणाऱ्या त्रिकोणाला काय म्हणतात? पहा, तीनही बाजू समान, समभुज त्रिकोण.
प्रश्न पाच, दोन बाजू समान असणाऱ्या त्रिकोणाला काय म्हणतात? दोन बाजू, दोन म्हणजे द्वि, समद्विभुज त्रिकोण, पर्याय एक. प्रश्न सहा, तीन बाजू असणाऱ्या बंद आकृतीला काय म्हणतात? पहा, तीन बाजू असणाऱ्या बंद आकृतीला तीन बाजू त्रिकोण आणि आकृती बंदसुद्धा हवी. जर अशा तीन बाजू दिलेल्या असतील आणि ते जर आकृती बंद नसेल तर हा त्रिकोण होत नाही. बंद आकृतीला त्रिकोण असे म्हणतात. प्रश्न सात, कोणत्याही त्रिकोणाचे नाव जास्तीत जास्त किती प्रकारे लिहिता येतं? आत्ताच आपण वरती पाहिलं, सहा प्रकारे त्रिकोणाचं नाव लिहिता येतं. प्रश्न आठ, आकृती दिलेली आहे. सोबतच्या आकृतीतील त्रिकोणांच्या शिरोबिंदूंची एकूण संख्या किती? पहा, शिरोबिंदू म्हणजे दोन रेषा एकत्र येतात तो बिंदू. पहा, एक, दोन, तीन, चार आणि इथे मध्ये आहे. पहा, वरच्या त्रिकोणाचा हा शिरोबिंदू आहे, तसेच खालच्या त्रिकोणाचा सुद्धा हा शिरो शिरोबिंदू आहे. दोन्ही त्रिकोणांना इथे एक सामायिक म्हणजे दोघांचा एकच शिरोबिंदू इथं आहे. अशा प्रकारे एक, दोन, तीन, चार, पाच, पाच शिरोबिंदू आहेत. पर्याय तीन. पुढील प्रश्न आहे, ते आकृती दिलेली आहे. सोबतच्या आकृतीत तयार होणारे एकूण त्रिकोण किती? पहा, एक त्रिकोण दिले आहे, त्याच्यात आणखी रेषा काढून याचे छोटे छोटे त्रिकोण बनतात. तर असे हे एकूण त्रिकोण किती आहेत? पहा, असे त्रिकोण जेव्हा आपल्याला मोजायला येतात, ज्या वेळेला उभ्या त्रिकोणामध्ये पुन्हा उभ्या रेषा केलेल्या असतात, त्यावेळेला प्रत्येक एका छोट्या भागामध्ये एक, दोन, तीन याप्रमाणे क्रमवार संख्या लिहायच्या आणि त्या संख्यांची काय करायची आहे, बेरीज करायची आहे. जेवढी बेरीज येईल तेवढे एकूण त्रिकोण असतात. एक आणि दोन तीन आणि तीन सहा, उत्तर आलेलं आहे सहा त्रिकोण असतात. पर्याय चार. आकृती दिलेली आहे. सोबतच्या आकृतीची परिमिती किती? पहा, इथे त्रिकोणाची आकृती दिलेली आहे आणि परिमिती विचारलेला आहे. परिमिती म्हणजे दिलेल्या आकृतीच्या सर्व बाजूंची बेरीज. पहा, पहिली बाजू किती आहे सहा, दुसरी बाजूची लांबी आहे पाच आणि तिसऱ्या बाजूची लांबी आहे आठ. आता ही आपण मोजत बसायची नाही, इथं दिलेली आहे तीच त्याची लांबी असते. यांची बेरीज केली की परिमिती आपल्याला मिळणार. पहा, सहा अधिक पाच अकरा अधिक आठ बरोबर एकोणीस, एकोणीस सेंटीमीटर या त्रिकोणाची परिमिती आहे. पर्याय दोन.
पुढील प्रश्न आहे, इथे त्रिकोणाची आकृती दिलेली आहे. सोबतच्या आकृतीविषयी अयोग्य विधान कोणते? अयोग्य म्हणजे चुकीचं विधान कोणतं आहे? पहा, या आकृतीला तीन बाजू असतात हे विधान बरोबर आहे, म्हणजे हे अयोग्य नाही आहे. तीन शिरोबिंदू असतात, बरोबर, त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात, हे विधानसुद्धा बरोबर आहे. तिसरं विधान पाहूयात, सर्व कोन काटकोन असतात. पहा, त्रिकोणाचे सर्व कोन कधीही काटकोन असत नाहीत किंवा या आकृतीमध्ये कोणत्याही कोनाचं माप दिलेलं नाही आहे. काटकोन म्हणजेच नव्वद अंशाचा कोन, इथे नव्वद, दहा, वीस, तीस असं कोणतंही कोनाचं मापसुद्धा इथं दिलेलं नाही आणि त्रिकोणाचे सर्व कोन काटकोन हे कधीच नसतात, म्हणून हे विधान अयोग्य आहे. चौथं विधान, त्रिकोणाचे नाव दोन प्रकारे लिहिता येतं. आपण आत्ताच पाहिलेलं आहे, कोणत्याही त्रिकोणाचं नाव हे सहा प्रकारे लिहिता येतं, म्हणून हे विधानसुद्धा अयोग्य आहे. म्हणून फक्त क आणि ड योग्य, पर्याय चार. पुढील प्रश्न, खालीलपैकी समभुज त्रिकोण कोणता आहे? सम म्हणजे समान, भुज म्हणजे बाजू, समान बाजू, सर्व बाजू समान अशा त्रिकोणाला समभुज त्रिकोण असे म्हणतात. इथे पहा, दोन बाजू समान आहे, ही बाजू वेगळी आहे, दोन बाजू समान समद्विभुज. इथे पहा, एक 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 सर्व बाजू समान, म्हणून हा समभुज त्रिकोण आहे. पर्याय तिसरा पाहूयात. पहा, इथे एक, दोन आणि तीन, इथे सर्व बाजू वेगवेगळ्या आहेत, म्हणून हा विषमभुज त्रिकोण आहे. आणि पर्याय चौथा, एक एक आणि दोन, म्हणजे इथे दोन ह्या बाजू समान आहेत, हा सुद्धा समद्विभुज त्रिकोण आहे. तर समभुज त्रिकोण कोणता? पर्याय ब, हा एकच समभुज त्रिकोण आहे, म्हणून फक्त ब योग्य, पर्याय चौथा. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या आकृतीत त्रिकोणांची संख्या सर्वाधिक आहे? आताच आपण पाहिलं, एखादी जर त्रिकोण असेल आणि त्या त्रिकोणामध्ये उभ्या रेषा काढून जर त्याचे भाग पाडलेले असतील तर अशा वेळेला त्रिकोणांची संख्या कशी मोजायची? तर त्यामध्ये प्रत्येक भागामध्ये क्रमवार संख्या लिहून त्यांची बेरीज केली तर आपल्याला एकूण त्रिकोण समजतात. तर आपण पाहूयात सर्वाधिक त्रिकोण कोणत्या आकृतीत आहेत. तर इथे पहा, एक, दोन, तीन आणि यांची बेरीज केली तर उत्तर सहा येतं, म्हणजे या आकृतीमध्ये सहा त्रिकोण आहेत. आता इथे पहा, या आकृतीमध्ये तसं नाही आहे, त्रिकोण दिलेला आहे परंतु उभ्या रेषा करून या त्रिकोणाचे भाग केलेले नाही आहेत, म्हणून याप्रमाणे या त्रिकोणामध्ये आपल्याला त्रि संख्या मोजता येणार नाही. तर इथे साध्या पद्धतीने आपण मोजू शकतो. पहा, इथे हा एक त्रिकोण, हा इथे दुसरा, हा इथे तिसरा, हा चौथा त्रिकोण आणि हा सगळ्यात मोठा हा एक पाचवा त्रिकोण, म्हणजे या आकृतीमध्ये पाच त्रिकोण आहेत.
तिसरा पर्याय पहा, आकृती आहे, उभी रेषा मारून भाग पाडलेले आहेत म्हणून आपण नंबर देऊन त्यांची बेरीज करून तीन, या आकृतीमध्ये तीन त्रिकोण आहेत. आणि तसंच पर्याय ड मध्ये एक, दोन, तीन, चार आणि बेरीज केली असता उत्तर दहा येतं, म्हणजे पर्याय ड मध्ये दहा त्रिकोण आहेत एकूण. तर सर्वाधिक संख्या या शेवटच्या आकृतीत आहे, इथे दहा त्रिकोण तयार होतात, म्हणून पर्याय ड, फक्त ड योग्य हे उत्तर आपण इथे निवडलेलं आहे.